शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यात 15 नोव्हेंबर पासून soyabean हमीभाव खरेदी केंद्र सुरू होणार आहेत. राज्य सहकारी पणन महासंघ आणि नाफेडच्या संयुक्त विद्यमाने सोयाबीनचा हमीभाव ५,३२८ रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आलाय. फक्त सोयाबीनच नाही तर मूग ८,७३६ रुपये प्रति क्विंटल, उडीद ७,८०० रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी केले जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर, पूर्णा, मानवत, सोनपेठ, बोरी, परभणी आणि मिरखेल या केंद्रावर खरेदी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता हमी भावाने आपला माल विकता येईल. पण लक्षात ठेवा, शेतमाल विक्रीस आणण्यापूर्वी ऑनलाईन नोंदणी मात्र अनिवार्य आहे. नोंदणी करताना आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा, पीक पेरा अशी कागदपत्र घेऊन जा आणि मोबाईलवर मेसेज मिळाल्यानंतरच शेतमाल केंद्रावर आणा. बाकी हा कामाचा व्हिडिओ तुमच्या इतर soyabean उत्पादक शेतकरी मित्रांना देखील नक्की शेअर करा.